हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला दिवसभराचे डेली रूटीन शेअर करणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे आदू आणि मी कपडे धुवून आणलेत खाली वाळत टाकायला. ते आदू आली माझ्यासोबत, तिला चिमटे लावायला खूप आवडतं कपड्यांना, तर ती मध्ये मध्ये एक एक कपडे आणून देते माझ्याकडे. माझी आधी देवपूजा झाली, आदूचा आणि माझा चहा पाणी झाला, मग आम्ही कपडे वाळत टाकायला आलो, कारण नंतर जास्त ऊन होतं. मग अजून माझा नाश्ता पण बनवायचा बाकी होता. म्हटलं आधी कपडे वाळत टाकून मग नंतर बनवू. आज आदू घरीच होती, तिला 2-3 दिवस शाळेला सुट्ट्या होत्या. त्यांच्या शाळेमध्ये 10वीच्या मुलांचे पेपर होतात वाटतं, त्याच्यामुळे त्यांना सुट्ट्या दिल्या होत्या. इथं माझं अचानक लक्ष गेलं, तिथं मोठं कढीपत्त्याचं झाड होतं. मग म्हटलं थोडंसं आणावं तोडून, आदूचं लक्षच नव्हतं. इथं बघू शकता किती फ्रेश फ्रेश ताजा कढीपत्ता. आता कपडे वाळत टाकून झाल्यावर मी आले घरामध्ये, तेव्हा मग लगेच पोहे बनवले, सगळ्यांना पोहे दिले. माझा उपवास होता, मग मी लाडू घेतला खायला. सगळं नाश्ता वगैरे आवरल्यावर मग माझे भांडे घासायचे काम चालू झालं. नाश्त्याचे भांडे लगेच घासून घेते, कारण नंतर जास्त पडतात. मग थोडे भांडे असले का लगेच घासून घेते, जास्त नाही पडून देत. इथे लगेच स्वयंपाकाला पण मी सुरुवात केली. मी फ्लावरची भाजी केली का कोमट पाण्यामध्ये मीठ आणि हळद टाकून घेते, म्हणजे त्याच्यामध्ये काही किडे असले तर मग ते निघून जातात आणि परत स्वच्छ धुवून मग फोडणीला घालते. इथे सगळ्यांचे जेवण आवरल्यावर माझा किचन वट्टा पण क्लीन केला मी, भांडे पण घासून झाले. बघू शकता ही दुपारची वेळ होती. नंतर मग माझं मोबाईलवरती काम चालू होतं, काही व्हिडिओ एडिटिंग करायचे असेल तर, नाहीतर मग व्हिडिओ अपलोडला टाकायचा असेल ते करून घेते. व्हिडिओ पण बनवायला खूप मेहनत घ्यावी लागते. ते व्हिडिओ शूट करा, एडिट करा, थंबनेल बनवा, अपलोड करा, खूप मेहनत घ्यावी लागते याच्या मागे पण. असं नाही का व्हिडिओ शूट केला आणि लगेच अपलोडला टाकला, असं नाही, खूप मेहनत घ्यावी लागते. थोडंसं मोबाईलचं काम बाजूला ठेवून मी खालून कपडे काढून आणले, कारण ऊन होतं, मग कपड्यांचा पण कलर निघून जातो उन्हाने. मग कपडे काढून आणले, त्याच्या घड्या करून ठेवल्या सगळ्या. माझे सगळे कामं आवरल्यावर मग इथं आदूचा अभ्यास घेतला थोडा वेळ मी. संध्याकाळचं मग आमचं चहा पाणी वगैरे सगळं आटोपल्यावर मी लागले स्वयंपाकाला.
इकडं मी लगेच चहाचे भांडे होते ते घासून टाकले. मी लवकरच स्वयंपाकाला सुरुवात करते, कारण आमचे जेवणं लवकर होतात. 7:30 8पर्यंत आमचे जेवणं होऊन जातात. जर तुम्हाला माझा व्हिडिओ बघायला आवडत असेल तर प्लीज लाईक शेअर करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.